अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओचा विषय नेमका काय आहे. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की स्वामी सेवेसाठी आपल्याला वेळ मिळत नाही, पण स्वामी सेवा करण्याची तर खूप इच्छा आहे मनामध्ये, पण काही केलं तरी स्वामी सेवा करण्याला आपल्याला वेळ मिळत नाही. तरीही स्वामी तुमची सर्व इच्छा पूर्ण करणार, मात्र हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. शंभर टक्केच काय, हजार टक्के तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. जर या पद्धतीने जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होणार म्हणजे होणारच. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आता स्वामी पुण्यतिथी असो, स्वामी जयंती असो किंवा काहीही असो, पण आपण बऱ्याच वेळेस काय होतं की आपण बऱ्याचशा सेवा करत असतो. कोणी गुरुचरित्र पारायण करतं, कोणी स्वामीचरित्र पारायण करतं, अशा बऱ्याच कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करतं, कुणी एकशे आठ दिवसाचं पारायण करत असतं. अशा बऱ्याचशा सेवा प्रत्येकजण करत असतं, पण वेळेअभावी किंवा घरातील जे काही कामं आहेत, जॉईंट फॅमिली आहे किंवा लहान मुलं आहेत, असे जे बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यामुळे काही सेवा करायला वेळच मिळत नाही. आता स्वामी महाराज म्हणलं की प्रत्येकाला स्वामी महाराजांची सेवा करायला खूप आवडतं. आता जे पण असं नाही की स्वामींचं प स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं तर स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील किंवा गुरुचरित्राचं पारायण केलं तर स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील असं नाही. बघा, स्वामी महाराजांना त्यांच्या प्रत्येक भक्तांची त्यांच्यावर असलेली श्रद्धा, त्यांच्यावर असलेला भाव आणि त्यांच्या जी काही आपली जी काही तुटकी मोटकी साधी भोळी जी सेवा असते तर त्यावरसुद्धा स्वामी प्रसन्न होतात, तुमची इच्छा पूर्ण करतात. इतके स्वामी महाराज आपले दयाळू आणि मयाळू आहेत. तर तुम्हाला जर असं वाटत असेल की मला स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण माझ्याकडे स्वामी सेवा करायलाच वेळ नाही, तर तुम्ही जी आज मी ही साधी आणि एकदम सोपी आणि एकदम दहा पंधरा मिनटात होणारी ही जर सेवा तुम्ही केली तर बघा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होणार. आता बघा, आपल्या जीवनामध्ये मानव म्हणलं की मानवाच्या जीवनामध्ये सुख दुःख संकट हे सर्व काही असतातच. असंच नाही की स्वामी सेवा केली म्हणून आपल्याला सर्व काही सुखच मिळणार. बघा, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचे भोग असतात आणि ते भोगूनच संपावं लागत असतात.
आता काही त्रासही असतो, काही सुखही असतं, काही दुःखही असतं, पण हे सर्व काही आपल्याला सहन करावं लागतच असतं. पण त्याबरोबर कष्टही करावंच लागत असतात. असं नाही की आता स्वामी सेवा केली म्हणून आपल्या जीवनातील त्रास दुःख संपणार. बघा, कष्ट हे प्रत्येकाला करावेच लागतात, पण कष्टासोबत जर आपल्याला देवाची साथ जर असेल तर हे सर्वात उत्तम असणार आहे. त्याच्यामुळे कष्टासोबतच देवाची सेवाही करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला काय करायची आहे, कोणती सेवा करायची आहे ते आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आज तुम्हाला ती सेवा कोणती आहे ती सांगते. तर बघा, ही सेवा तुम्हाला देवघरासमोर बसून, तासभर देवघरासमोर बसून किंवा एका ठिकाणीच बसून करायची गरज लागणार नाही. तुम्ही ही सेवा उठता बसता काहीही काम करताना सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मग आता ही सेवा अशी कशी बरं असं तुम्हाला विचार पडलाच असेल, पण ही सेवा तुम्ही फक्त ही सेवा आहे स्वामींच्या नामस्मरणाची सेवा. बघा, ही सेवा इतकी प्रभावी आणि इतकी उत्तम आणि सर्वश्रेष्ठ सेवा ही आहे. याला कोणता विटाळ नाही, सुतक नाही किंवा याला कोणतीही अटी नाहीत, कोणते नियम नाहीत. ही तुम्ही कधीही केव्हाही कसंही कोठेही तुम्ही ही सेवा करू शकता. तीच म्हणजे स्वामी महाराजांची नामस्मरणाची सेवा. तुम्हाला काय करायचे अस करायचे बघा, तुम्ही स्वयंपाक करत असो किंवा तुम्ही जर काही दुसरं काम करत असो तर तुम्ही काम करता करता स्वयंपाक करता करता सुद्धा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं सुद्धा तुम्ही नामस्मरण केलं तर ती सुद्धा सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते. आणि तुम्ही ही सेवा स्वयंपाक करताना जर केलं तर त्या स्वयंपाकाचं महाप्रसादात रूपांतर होत असतं. तुम्ही चालत चालत जर ही सेवा नामस्मरण केलं तर ती तुमची पदयात्रा घडू शकते. त्याचबरोबर तुम्ही ही सेवा देवपूजा करताना जर केली, देवपूजा करत करत जर केली तर तुम्ही प्रत्यक्ष देवा देवाच्या म्हणजे देवापर्यंत पोहोचाल, इथपर्यंत तुमची ही सेवा देवापर्यंत पोहोचत असते. तर ही सेवा केल्यानंतर खूप मनाला एकदम प्रसन्न वाटतं. जे काही जीवनात संकट आहेत, जे काही जीवनात अडचणी आहेत, जे काही जीवनात जे काही त्रास आहे तर तो अडचणी, त्रास, संकट सर्व काहीसं नाहीसं होतं, ते म्हणजे या स्वामी महाराजांच्या नामस्मरणानं. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा आणि बघा या सेवेने तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडतात आणि तुमच्या जीवनामध्ये जीवन हे किती आनंदमय होतं. इतकी ही स्वामी महाराजांची नामस्मरणाची सेवा इतकी प्रभावी आणि उत्तम आहे.
तर अशी होती आजचा म्हणजे असा होता आजचा सेवेचा आपला व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर चला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.